नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे कला आणि अद्वैत आता राहुलच्या विरोधामध्ये पुरावे शोधण्याचा अत्यंत पोटतिडकीने प्रयत्न करत असतात, पण त्यांना काही पुरावा सापडत नाही. तेव्हा इथे कला नैनाला जाऊन विचारते की तू खरं खरं सांग, तुला लग्नाच्या दिवशी पळून नेणारा राहुलच होता ना? तरीसुद्धा इथे नैना तिला खरं सांगायला तयार नसते. तिला असं वाटत असतं की कला तिच्या वाईटावरती आहे. तेव्हा इथे कला म्हणते की ठीक आहे, तुला जर सांगायचं नसेल तर नको सांगू. तसंही राहुल आता राधा सरदेसाईबरोबर एंगेजमेंट करतोय, त्याबद्दल नैनाला काही माहिती नसतं. पण जेव्हा तिला कळतं की आता राहुल एका मुलीबरोबर एंगेजमेंट करतोय तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती आता एंगेजमेंटमध्ये येऊन खूप मोठा तमाशा करत असते. तिथे आल्यानंतर राहुल तिला ओळखसुद्धा दाखवत नसतो, तिला पूर्णपणे इग्नोर करतो आणि तिला बाजूला नेऊन म्हणत असतो की आता तू इथे आली आहेस ना, पण कुठल्याही पद्धतीचा तमाशा नकोय मला. माझं राधा सरदेसाई बरोबर आता लग्न ठरलेलं आहे आणि माझी एंगेजमेंटसुद्धा आहे, तेव्हा तू जशी आलीस तशी परत जा, कुठलाही तमाशा करायचा नाही, नाहीतर मी सगळे आरोप तुझ्यावरतीच करेन. तेव्हा इथे नैना म्हणते मी तुला आधीच सांगितलं होतं, मला फसवायचं नाही, मला चीट करायचं नाही, माझ्याकडे असे पुरावे आहेत ना ते आता मी सगळ्यांना दाखवणार आहे. तेव्हा इथे राहुल तिला तिथून जायला सांगत असतो, पण नैना काही जात नाही आणि आता राधा आणि राहुलची एंगेजमेंट कशी मोडायची या तयारीमध्येच नैना तिथे आलेली असते आणि नैना आता सगळे पुरावे घरातल्या लोकांसमोर दाखवते. संपूर्ण चांदेकर कुटुंब आणि सरदेसाई कुटुंब यांच्यासमोर नैना आता राहुलच्या विरोधातले सगळे पुरावे सादर करते आणि इथे ठरलेला राधाचा आणि राहुलचा साखरपुडा हा मोडतो. एंगेजमेंट काही होत नाही आणि आता इथे विजया सरदेसाई ही राधा सरदेसाईची आई असते, पण ती सरोजची चांगली मैत्रीण असते. आता इथे एंगेजमेंटच्या दिवशी नैनाने येऊन तमाशा केलेला असतो आणि राहुलचा पर्दाफाश करत त्याच्या विरोधातले सगळे पुरावे चांदेकरांच्या समोर सादर केलेले असतात आणि राहुल हा खूपच नीच मुलगा आहे हे विजयाला आता कळलेलं असतं. आपल्या भावाच्या होणाऱ्या बायकोला घेऊन लग्नाच्या दिवशी तो पळून गेला होता. एका हॉटेलमध्ये ते दोघंजण चार पाच दिवस राहिले होते आणि त्याच्यानंतर राहुलने नैनाला तिच्या घरी सोडलेलं असतं. हे सगळं आता विजया सरदेसाईच्या समोर येतं. तेव्हा इथे रोहिणीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, कारण रोहिणीला तशीही नैना अजिबातच आवडत नसते. त्यामुळे आता नैनाने राहुलचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणलेला असतो. तेव्हा इथे कलाला जे हवं असतं ते आता घडलेलं असतं, कारण याचा सगळा आरोप अद्वैतने कलावरती केलेला असतो आणि त्यामुळे आता कला ही निर्दोष सिद्ध झालेली असते. पण आता नैना तिथे आल्यानंतर राहुलचा कशा पद्धतीने पर्दाफाश करते आणि सोहम आणि काजूसुद्धा त्याच्या विरोधामध्ये कसे पुरावे घेऊन येतात ते आपण सगळं आता सविस्तरपणे इथे बघणार आहोत. आता इथे सरोज रोहिणीच्या सांगण्यावरून तिची मैत्रीण विजया सरदेसाई हिच्या मुलीबरोबर राधा सरदेसाईबरोबर राहुलच्या लग्नाची बोलणी करते. राहुल हा खूप चांगला मुलगा आहे, कर्तबगार आहे आणि आपल्या घरातलाच आहे, तर तुझी मुलगी राधा हिचा आणि आपण राहुलच्या लग्नाचा विचार करूया का, असं सरोज म्हणते. तेव्हा सरोज आणि विजया सरदेसाई ह्या दोघीजणी खूपच छान मैत्रिणी असतात, कॉलेजपासूनची त्यांची ओळख असते. त्याच्यामुळे आता विजया सरोजवरती विश्वास ठेवून आपल्या मुलीला आणि राहुलला एकमेकांना भेटायला सांगते आणि त्यानंतर दोघांचं लग्नसुद्धा फिक्स होतं. तेव्हा इथे आता विजया सरदेसाईला एक चांगलं कुटुंब मिळालेलं असतं आपल्या मुलीसाठी, त्यामुळे तीसुद्धा आनंदी असते. आणि रोहिणीसुद्धा आता सगळ्यांबरोबर चांगलं वागत असते, कारण तिला काही करून राहुलचं लग्न विजया सरदेसाईची मुलगी राधा सरदेसाई हिच्याबरोबर लावून द्यायचं असतं, कारण त्यांचा खूप मोठा बिझनेस असतो, तो विजया सरदेसाईने मोठा केलेला असतो. त्यामुळे आता तिची एकुलती एक मुलगी राधा सरदेसाई हिच्याबरोबर जर राहुलचं लग्न झालं तर तो एवढ्या प्रॉपर्टीचा मालक होईल असं स्वप्न आता रोहिणी बघत असते. तेव्हा ती काही करून आता हे लग्न होण्याची वाट बघत असते. जेव्हा इथे कलाला कळतं की आता राहुलचं लग्न त्या मुलीबरोबर ठरलेलं आहे, आता एंगेजमेंटसुद्धा आहे, तेव्हा ती म्हणते जर राहुल माझ्या बहिणीला फसवू शकतो तर तो कुणालाही फसवू शकतो, याला तर शिक्षा व्हायलाच हवी आहे. तेव्हा इथे कला आता जाते आणि नयनाला विचारत असते की ताई खरं खरं सांग, राहुल तुला पळून घेऊन गेला होता ना, त्याने जे काही पैसे पाठवले तुझ्या अकाउंटला ते राहुलनेच पाठवलेले आहेत ना, मला प्लीज काहीतरी सांग. तेव्हा नयना आता कलाला काहीही सांगायला तयार नसते, कारण राहुलने तिला कलाच्या विरोधामध्ये भडकवलेलं असतं. राहुल म्हणत असतो की कलाला तुझं चांगलं झालेलं बघवत नाहीये, तिने घरामध्ये सगळ्यांना सांगितलंय की तू माझ्या मागे लागलेली आहेस आणि म्हणूनच सगळेजण आता तुझ्याकडे वाईट दृष्टिकोनातून बघतायत, कुणालाही तुझं तोंड बघायचं नाहीये, तिनेच कंप्लेंट तुझ्या विरोधामध्ये करायला सांगितली होती. हे सगळं राहुल आता उलट सुलट तिला सांगतो. त्यामुळे नैनाला आता कलाचा राग येत असतो आणि म्हणूनच ती कलावरती भडकून तिला काहीही सांगायला तयार नसते. तर इथे राहुलसुद्धा आता नैनाला इग्नोर करत असतो, तिचे फोन उचलत नाही, तिला मेसेजेस करत नाही. तो आता राधा सरदेसाई बरोबर एंगेजमेंट करायला तयार होतो, कारण त्याला आता या नैना या प्रकरणातून सुद्धा आता बाहेर पडायचं असतं, त्यामुळे तो नैनाला पूर्णपणे इग्नोर करत असतो. पण इथे अद्वैत कलाला म्हणालेला असतो, जर तुझ्यामुळे नैना पळून गेली नसेल ना तर तुला हे सिद्ध करावं लागेल की तुझा या सगळ्यामध्ये काही हात नाही आहे. तेव्हा आता कला राहुलच्या विरोधामध्ये पुरावे गोळा करायला सांगते आणि त्याच्यामध्ये मदत घेते सोहमची आणि काजूची. तेव्हा काजू आणि सोहम दोघंजणं जातात आणि जिथे जिथे काजूने नैनाला बघितलेली असते त्या एरियातले C C T V footage ते दोघंजणं चेक करतात. तेव्हा तिच्या लक्षात येतं की नैना ही राहुल बरोबरच पळून गेलेली आहे आणि ते दोघंजण एका हॉटेलमध्ये सुद्धा राहिलेले असतात. तेव्हा त्या एरियामध्ये आजूबाजूला जेवढे हॉटेल्स आहेत तेवढे आता सोहम आणि काजू दोघंजणं चेक करतात. तेव्हा एका हॉटेलमध्ये राहुलचं नावसुद्धा रजिस्ट्रेशनमध्ये दिसतं, पण त्याच्यामध्ये नैनाचं नाव मेन्शन केलेलं नसतं. तेव्हा इथे हॉटेलच्या लॉबीमधलं सुद्धा C C T V footage हे बघितलं जातं. तेव्हा लॉबीमध्ये नैना आणि राहुल दोघंजण एकमेकांच्या बरोबरच असतात. तेव्हा आता सोहम आणि काजूची खात्री पटलेली असते की नैना ही राहुल बरोबरच पळून गेलेली असते, राहुलनेच नैनाला भरीस पाडलेलं असतं, पण नैना कुणाला काही सांगायला तयार नसते. तेव्हा आता कला नैनाला म्हणते की ठीक आहे, तू मला काही सांगू नकोस, तसंही तुझं जर राहुलवरती प्रेम नसेल ना तर तुला ही बातमी ऐकून काहीच फरक पडणार नाही आहे.
तेव्हा नैना म्हणते कुठली बातमी? तेव्हा कला म्हणते की उद्या राहुलची आणि राधा सरदेसाई एक श्रीमंत मुलगी आहे, या दोघांची एंगेजमेंट आहे, तुला माहिती नाही आहे ना? आणि ती सुद्धा उद्याच आहे, तुला काही फरक पडत नाही आहे कारण तुझं काही त्याच्यावरती प्रेम वगैरे नाहीच आहे ना. तेव्हा इथे कलाचं बोलणं ऐकून आता नैना खूप जास्त टेन्शनमध्ये येते. तिला वाटतं की राहुल आता मला फसवतोय. कला तिथून गेल्यानंतर नैना आता सारखी राहुलला फोन करत असते, पण राहुल काही तिचा फोन उचलत नाही आणि तिच्या मेसेजेसला रिप्लायसुद्धा करत नाही. तेव्हा इथे कला म्हणत असते की राहुल उद्या तुझी एंगेजमेंट आहे ना, ती काही होणार नाही, तू वाटच बघ. तेव्हा राहुल म्हणत असतो का तुला माझ्या विरोधामध्ये एकसुद्धा पुरावा मिळालेला नाही आहे म्हणून तू असं म्हणतेस का? तेव्हा इथे कला म्हणते की आता मी पुरावे शोधणार नाही आहे, आता उद्या तू बघशीलच तुझा साखरपुडा कसा होतो ते. मग राहुलला असं वाटत असतं की कला हे सगळं मुद्दामून बोलते, पण आता अद्वैत वाट बघत असतो की एकतरी पुरावा मिळेल राहुलच्या विरोधामध्ये आणि तो खरोखर जर खोटं बोलत असेल तर माझ्या सगळं काही समोर येईल. पण ते समोर येतच नसतो, कारण राहुल एकसुद्धा पुरावा अद्वैतच्या आणि कलाच्या हाती लागून देत नाही. तेव्हा आता एंगेजमेंटचा दिवस असतो, सगळेजण तयारी करत असतात, राधासुद्धा तयार होऊन आलेली असते आणि दोघंजण आता एकमेकांना एंगेजमेंट रिंग घालतच असतात. तेवढ्यातच तिथे नैना येते आणि म्हणते थांब राहुल. तेव्हा सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण पहिल्यांदा आता चांदेकरांसमोर नैना ही आलेली असते. तेव्हा नैना म्हणते की थांब राहुल, तू ही एंगेजमेंट नाही करू शकत मी असताना. तेव्हा इथे सरोज म्हणत असते, ए मुली तू इथे काय करतेस, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? तेव्हा नैना म्हणते तुम्हाला सगळ्यांना हे जाणून घ्यायचं आहे ना की लग्नाच्या दिवशी मी कुठे गेले होते, कुणाबरोबर गेले होते. तर लग्नाच्या दिवशी मला जो मुलगा पळून घेऊन गेला होता तो राहुलच होता, त्याच्याबरोबरच मी एका हॉटेलमध्ये चार पाच दिवस राहिले होते. तेव्हा इथे राहुल म्हणतो की ही खोटारडी मुलगी आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे ना हे खरे कुटुंब किती खोटारडेपणा करतं, ते सगळ्यांना फसवलं आपल्याला. तेव्हा इथे नैना म्हणत असते की राहुल गप्प बस, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. तेव्हा राहुल म्हणतो तू खोटं बोलतेस, तुझ्याकडे कुठलेच पुरावे नाही आहेत. तेव्हा नैना आता आपल्या मोबाईलमध्ये राहुलने जो प्लॅन केलेला असतो पळून जायचा तो रेकॉर्ड करून ठेवलेला असतो. तेव्हा ती आपले कॉल रेकॉर्ड्स सगळे आता सगळ्यांना ऐकवते आणि ती म्हणते की एवढंच नाही आहे, मी प्रेग्नेंटसुद्धा आहे आणि ती आपला प्रेग्नेन्सी रिपोर्टसुद्धा सगळ्यांना दाखवते. तेव्हा इथे राहुलला आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा राहुलचा खरा चेहरा आता सगळ्यांच्या समोर आलेला असतो. तेव्हा इथे राहुल म्हणत असतो की हिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका, मला माहिती नाही ही कुठे तोंड काळं करून आली आहे ती. तेव्हा नैना म्हणते की राहुल खोटं बोलू नकोस, मी हे प्रूफ करू शकते की मी तुझ्याबरोबरच होते. तेव्हा इथे कला म्हणते की नैनाताई खोटं बोलत नाही आहे, ती खरंच बोलते. तेव्हा इथे सोहम आणि काजूसुद्धा म्हणत असतात की अगदी बरोबर आहे, आम्हीसुद्धा बघितलंय की राहुलच नैनाला पळून घेऊन गेला होता. मी त्या हॉटेलमध्ये गेलो होतो जिथे राहुल आणि नैनाताई दोघंजणं राहत होते, तिथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आम्ही तुम्हाला दोघांना बघितले आणि रजिस्ट्रेशनमध्ये राहुलचं नावसुद्धा होतं, हे सुद्धा बघितलंय. तेव्हा आता राहुलचा खोटेरडेपणा सगळ्यांच्या समोर आलेला असतो.
तेव्हा इथे विजया सरदेसाई आता वाटेल तसं सरोजला बोलतात, अशा फसव्या मुलाबरोबर माझ्या एकुलत्या एक मुलीचं तू लग्न लावून द्यायला निघाली होतीस का? किती नीच मुलगा आहे तो. एका मुलीला फसवून तो माझ्या मुलीला सुद्धा फसवायला निघाला होता. बरं झालं ही मुलगी वेळेत आली आणि याचा खरा चेहरा माझ्यासमोर आला. सरोज, तुझ्याकडून मला ही अजिबात अपेक्षा नव्हती. तुझ्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तेव्हा इथे सरोजला आता वाटेल तसं विजया बोलते. तेव्हा सरोजला खूप मोठा धक्का बसतो आणि ती चक्कर येऊन खाली पडते.